नमस्कार मित्रांनो, बैल बाजार या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण की आज तुम्हाला फक्त मी बाजारभावातील भाव सांगणार आहे. 4 मे पासून तर 18 मे पर्यंत जे बाजारभाव आहे ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडत लाईक करा, शेअर करा. चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
किंमत किती बैलांची? 75. किती जाते हा? किंमत काय? किंमत
1,20,000.
किती जाती है? क्या किंमत बैल की?
65,000.
इसकी किंमत है 1,20,000 रुपये. किती या बैलाची किंमत काय सांगितली? दोन्ही जोडीची किती? 1.25 लाख रुपये. किती? 1.25 लाख रुपये. किती? 50. किती जाते हा? आहे का? किती जाते याच्या आले? किंमत किती आहे? 65 आहे. 71,000. किती? 17,000 रुपये. हो, काय किंमत बैलांची? काय किंमत बैलांची? किंमत काय सांगितली?
एकदा.
एकदा. किंमत काय याची आली?
1,10,000.
1,10,000. कुठले आपण? हो, काय किंमत बैलांची? किंमत काय?
बैलांची किंमत काय?
आपलंच आहे का?
हा.
इसकी किंमत आहे याच्यावाली? किती?
1,30,000.
1,30,000. का याची किंमत काय सांगितली?
त्याची किंमत 35,000.
सिंगल आहे का?
हा.
किती जाती? काय किंमत बैलांची या?
बैलाची 1,51.
1,51. किती जाती आहे? किंमत काय सांगितली?
किंमत काही नाही त्यांची, 45,000.
जोडी काय किंमत आहे बैलांची?
81,000.
1 लाख.
हा.
काय किंमत आहे याच्यावाली?
याची सांगायची 71,000.
71,000. जोडी का? काय किंमत बैलाची या? 80,000. किती जाती आहे?
65,000.
65,000 रुपये. किती? 70,000. जोडी 70,000 जोडी.
हा, एक.
किती किंमत आहे?
यांची किंमत आहे 1.5.
1.5 जोडी. 50,000 जोडी ना? कामाला कसं आहे? 65,000 जोडी का? कामाला का? हो, काय किंमत आहे बैलाची? किंमत काय? किंमत काय?
सांगायला 85.
80,000. किती जाती आहे? काय किंमत आहे बैलाची?
85,000.
जोडी का? काय किंमत बैलाची?
बैलाची एकदा.
एकदा करदात आहे. काय किंमत आहे याच्यावाली?
याची सांगायची 71,000.
एक किंमत आहे, किंमत
किंमत 1,25,000.
किती?
1,25,000.
1,25,000. जात कोणती आहे? किंमत सांगितली याच्यावाली?
75,000.
कामाला कसं आहे?
हे 32,000.
32,000.
हा.
ठीक आहे. हे आपल्या जगे
सांगायला 30.
30,000.
साडे आम्हाला जुटणी जुटणी किलार.
किती जाती हा?
नंबर एक वासर.
काय किंमत आहे?
सांगायला 75. 75,000.
75.
सांगायला
हा, किती जाती आहे?
दोन दात, दोन दात.
दोन दात आहे का? कामाला कसं आहे?
गॅरंटी.
कामाला कसं आहे?
सारे कामाला गॅरंटी, बारीक पोराच्या बायाच्या बोलीत.
ठीक आहे.
हा.
किती जाती आहे? दोन दाते. काय किंमत सांगितली याचीवाले? 61,000. जोडी. कुठले आपण?
फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा, फोन नंबर. काय किंमत सांगितली याची वाली? किंमत काय? किंमत काय किंमत बैलाची? काय किंमत किती म्हणलं?
सांगाल का 85.
ती दाती आहे कळलं ते?
कडदात का?
काय किंमत सांगितली याची वाली?
यांची किंमत आम्ही 75 सांगत होतो.
हो काय किंमत आहे बैलाची? काय किंमत किती आहे? जोडी का? काय किंमत म्हणले बैलाची? जोडी का? किंमत बैल की आहे?
बोलणे को पैसा दे.
हा का? ती दाती आहे. काय किंमत सांगितली बैलाची?
जोडाची 61,000 रुपयाची जोडी.
दोन्ही का?
दोन्ही 61.
हिची काय किंमत आहे?
याची 35,000.
सिंगल आहे का?
सांगायचं 70,000.
हा का? ती दात. काय किंमत बैलांची?
1,30,000.
हो, काय किंमत आहे गायची? काय किंमत आहे
गायचे 40,000 रुपये सांगायला आहे.
इसकी? काय सांगितली?
तिची 25,000 सांग.
5,000. हो का? फायनल किती होईल?
फायनल 40,000 बोलने के.
हा क्या? 40,000.
तपासी.
हाँ क्या?
इसके 45,000 रुपये.
35,000. इसके?
ये पार्टी है.
पाल्टी. इसकी क्या कीमत है?
इसके 30,000 रुपये.
30,000. इसकी कीमत है?
इसके 25,000 रुपये.
25,000. और इसकी?
इसके 20,000.
20,000.
20.